नमस्कार मित्रांनो, पहा लक्षात घ्या, 30 दिवसाचं चॅलेंज घेतलंय आपण आणि अतिशय महत्वाचे PYQ प्रश्न टाकत आहोत. सातत्यानं आलेले प्रश्न, विशेष करून पोलीस भरती, तलाठी, लिपिक, ग्रामसेवक, पूर्ण सरळ सेवेसाठी अत्यंत महत्वाचे प्रश्न. आणि विषय असा आहे, सध्या पोलीस भरती आपल्या समोर आहे आणि म्हणून जास्त आपण पोलीस भरतीला फोकस केलेले आहे. प्रश्न आहेत PYQ. वळूया आपल्या प्रश्नाकडे मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हणते. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हणते. आणि मित्रांनो ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे, पत्नी. भार्या म्हणजेच काय? पत्नी. ठीक आहे. म्हैस, बघा रे बाबा, म्हैस या शब्दाचे वचन बदला म्हणते. ठीक आहे, म्हैस या शब्दाचे वचन बदला. मग एक म्हैस अनेक म्हशी होते हा मित्रांनो. इकडे पहा मी काय म्हणालो, इथं स आहे आणि इथं श आहे, हा फरक. हे स आहे हा मित्रांनो, म म्हैसी म्हशी मसी, इथं स आहे हा मित्रांनो, स आणि म्हैसिनी. तर मित्रांनो म्हैस हे एक वचन आहे आणि त्याचं अनेक वचन होतंय म्हशी. एक म्हैस अनेक म्हशी, ऑप्शन नंबर 2 बरोबर. राहुल क्रिकेट खेळत असे, राहुल क्रिकेट खेळत असे या वाक्याचा काळ ओळखा. मित्रांनो काळ ओळखत असताना फक्त क्रियापद बघायचं असतंय. खेळत असे तर खेळ मूळ धातू आहे प्लस त आहे आणि प्लस असे, मूळ धातू प्लस त प्लस असे. बघूया काळ कोणता होते तर काय म्हणतंय, साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ किंवा रीती भूतकाळ किंवा अपूर्ण भूतकाळ. तर मित्रांनो मूळ धातू प्लस त प्लस असे, इकडे बघा, राहुल क्रिकेट खेळत असे, खेळत असे म्हणजेच भूतकाळात खेळत असे. आपण म्हणतो तो असं करत असे, मग राहुल क्रिकेट खेळत असे म्हणजे भूतकाळामध्ये, आणि म्हणजे म्हणून मित्रांनो रीती भूतकाळ आहे, ऑप्शन नंबर 3. मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, मूळ धातू एक खेळ, मूळ धातू प्लस त प्लस असे हे रूप दिसलं की तुम्ही काय सांगायचं मित्रांनो, रीती भूतकाळ सांगायचे. ठीक आहे. त्यानंतर विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द फायदेशीर, विघातक, विनाश आणि नाशिवंत. तर ऑप्शन नंबर 2 येतोय मित्रांनो, विघातक. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो विघातक. त्यानंतर वीज या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हणतंय, तर वीज म्हणजे चपला, ऑप्शन नंबर 4. ठीक आहे.
खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण दृष्ट्या अचूक आहे म्हणत्या, अचूक आहे ते ओळखा. असं वाक्य ओळखा जे व्याकरण दृष्ट्या बरोबर आहे, शुद्ध शब्द सगळ्या गोष्टी आल्या. ठीक आहे, बघू ता. फुल अंथरली होता, सरळ सरळ चुकीचं आहे. फुल अंथरली होता असं होईल का? पहिली गोष्ट तर इथं ज्याला दुसरा उकार पाहिजे होता फुल, ते विषय मिटलाय. ऑप्शन नंबर हे चुकीचं आहे. पठारावर रानफुलाचा गाळीचा अंथराला होता, 100% चुकीचं आहे. असं कुठं वाक्य आहे का? किंवा रान फुलांचा पाहिजे होता, विषय मिटला. पठारावर रानफुलांचा गालीचा पसरला होता, ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे, प्रॉपर आहे व्याकरण दृष्ट्या. त्यानंतर काय म्हणताय, पठारावर रान फुलाचा गालीचा पसरला होता, एकदम चुकीचं आहे, कारण संपला विषय. फुलांचा पाहिजे, अनेक फुलं आहेत. ऑप्शन नंबर 3 व्याकरण दृष्ट्या अतिशय महत्वाचं वाक्य आहे किंवा व्याकरण दृष्ट्या बरोबर वाक्य आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण दृष्ट्या अचूक आहे ते ओळखा. परत एकदा तेच प्रश्न. ठीक आहे. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण दृष्ट्या अचूक आहे ते ओळखा. सगळ्यांच्या शेवटी पूर्ण विराम आहे. ठीक आहे, द्यायचा बाकी वाटतं. ठीक आहे. मुलगा पुस्तक वाचतो हे एक वाक्य, मुलगा एकदम प्रॉपर बरोबर आहे, पुस्तक शब्द पण बरोबर आहे, आणि वाचते म्हणजे विषय संपला, चुकला विषय. ठीक आहे. मुलगा पुस्तक वाचते होईल का म्हणजे ऑप्शन होणार नाही. मुलगा पुस्तक वाचतो, मुलगा शब्द बरोबर आहे मित्रांनो, पुस्तक शब्द बरोबर आहे आणि वाचतो बी बरोबर आहे, शेवटी पूर्ण विराम बी ऑप्शन नंबर 2 येते. मुलगे पुस्तक वाचतो असं कधीच होणार नाही, चूक आहे. मुलगा इथं मलावकार पहिला पाहिजे होता, दुसरा आहे, विषय संपला. म्हणून ऑप्शन नंबर मित्रांनो 2 बरोबर आहे, मुलगा पुस्तक वाचतो, विषय संपला. ठीक आहे. त्यानंतर खोंड या शब्दाचे लिंग बदला म्हणते. ठीक आहे. तर मित्रांनो खोंडचं स्त्रीलिंगी रूप होत आहे कालवड, ऑप्शन नंबर 1. काही फोके असंही करते हा, खोंडचं खोंडी निरा संपलेले, पण खोंडचं खोंडी होत नाही, खोंडचं स्त्रीलिंगी रूप होत आहे कालवड. पांडवांनी खांडव वनात राहावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. इथंच ओळखूया आपण. राहावे क्रियापद, राह मूळ धातू, राहणारे कोण? पांडवांनी वाक्याचा मित्रांनो कर्ता आहेत.
कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. कोठे राहावे? खांडवनात, म्हणजेच खांडवनात हे क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, म्हणजे वाक्यात कर्म नाही. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही, वाक्यात कर्म नाही म्हणून कर्मणी प्रयोग होणार नाही, झाला भावे प्रयोग. आणि म्हणून ऑप्शन नंबर आहे 3 भावे प्रयोग. ठीक आहे. नर्तिका, नर्तिका या शब्दाचे लिंग बदला म्हणते. ठीक आहे, तर मित्रांनो नर्तिकाचं पुल्लिंगी रूप होतंय नर्तक, ऑप्शन नंबर 2. फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? तर मित्रांनो अण्णाभाऊ साठे यांनी ही कादंबरी लिहिलेली आहे. ठीक आहे. सप्तग्रही या सामासिक शब्दाचा समास ओळखा. ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर 1च बरोबर आहे, दिग्गू समास. ठीक आहे, फक्त इथं लिहिताना असं पाहिजे होतं दिग्गू, दिग्गू समास. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे मित्रांनो, दिग्गू समास. ठीक आहे. भारत जगातील महासत्ता बनेल या वाक्याचा काळ ओळखा म्हणते. महासत्ता बनेल, ठीक आहे, काळ एवढ्याच ओळखायचा असतंय. रीती भविष्यकाळ, त्यानंतर अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे, साधा भविष्यकाळ. रीती होणार नाही, अपूर्ण होणार नाही, पूर्णही होणार नाही. भारत जगातील महासत्ता बनेल एकेरी क्रियापद म्हणलं की साधा, कोणताही साधा काळ असते. मग साधा वर्तमान काळ असेल, साधा भूतकाळ किंवा साधा भविष्यकाळ, त्यापैकी बनेल म्हणायले म्हणजे भविष्य आहे आणि म्हणून साधा भविष्य काळ. सचिन क्रिकेट खेळत होता या वाक्यातील कर्ता कोणता शब्द आहे ते ओळखा. या वाक्यातला कर्ता ओळखायचं. सचिन क्रिकेट खेळत होता, खेळत होता हे संयुक्त क्रियापद आहे. खेळ हा मूळ धातू आहे, खेळणारा कोण आहे? सचिन, आणि म्हणून सचिन वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 3. खारीक, खारीक या शब्दाचे वचन बदला म्हणते. काय बदलायचंय? वचन. तर एक खारीक अनेक खारका, एक खारीक अनेक खारका, मग खारीक एक वचन तर खारका अनेक वचन होते मित्रांनो. सत्यासत्य सामासिक शब्दाचा समास ओळखा. ठीक आहे, सत्यासत्य सामासिक शब्दाचा समास ओळखा. इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, दिग्गू समास. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे, वैकल्पिक द्वंद्व समास. ठीक आहे, सत्या सत्य.
मित्रांनो, सत्यासत्य हा सामासिक शब्द आहे. सामासिक शब्द म्हणजेच काय? जोड शब्द आहे. ठीक आहे. आणि मग त्याचा जर विग्रह आपण केला सत्य किंवा असत्य, ठीक आहे. आणि मग सामासिक शब्दाचा विग्रह करताना जर उभयान्वयी अव्यय आपल्याला घ्यावं लागलं तर द्वंद्व समास होतो. ठीक आहे. आणि त्या द्वंद्व समासामध्ये बी जर विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय घ्यावं लागलं तर त्याला काय म्हणायचं? वैकल्पिक द्वंद्व समास. ठीक आहे. म्हणून ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. श्वास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ठीक आहे. तर श्वासचा विरुद्धार्थी होतोय उच्छ्वास. ठीक आहे. ऑप्शन नंबर 4. हे चित्र अत्यंत सुंदर आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. हे चित्र अत्यंत सुंदर आहे. विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, आज्ञार्थी वाक्य. तर मित्रांनो, सरळ सरळ विधान आहे, हे चित्र अत्यंत सुंदर आहे. मग वाक्य कोणतं आहे? विधानार्थी वाक्य. मित्रांनो, ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. गोपाळ पेरू खात आहे या वाक्यातील कर्म कोणता शब्द आहे ते ओळखा. थोडक्यात काय ओळखायचंय मित्रांनो? कर्म ओळखायचंय. गोपाळ पेरू खात आहे, खात आहे हे संयुक्त क्रियापद, खा मूळ धातू, खाणारा कोण आहे? गोपाळ. वाक्याचा कर्ता आहे. काय खातो? पेरू. आणि पेरू मित्रांनो कर्म आहे. पेरू कोण आहे? कर्म. आणि म्हणून ऑप्शन नंबर मित्रांनो 4 बरोबर आहे. ठीक आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचंय, चॅलेंज घेतले आपण 30 दिवस. 30 दिवसात असा एकही दिवस जाणार नाही की आपला व्हिडिओ पडणार नाही म्हणून. आणि प्रश्न एवढे महत्वाचे आहेत, 20 प्रश्न. आणि विषय असा आहे की फास्ट रिव्हिजन आहे, टाइमपास बिलकुल नाही. म्हणून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, जेणेकरून अतिशय महत्वाचे प्रश्न, एक प्रश्न आपली मेरिट काढू शकते मित्रांनो. अतिशय महत्वाचे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेल आयकॉनला क्लिक करा, कारण व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. मित्रांनो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.